नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी संतोष राणे. सागर डिजिटलच्या विशेष बातमीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्रीवर्धन तालुक्यातील वेळास गावात बिबट्याचा वावर आणि लोकवस्तीत घुसखोरी हे प्रकार आता केवळ ठाणे किंवा मुंबई उपनगरात मर्यादित राहिले नसून कोकणातही अनेक ठिकाणी या घटना घडत आहेत. श्रीवर्धन तालुक्यातील वेळास गावात लोकवस्तीमध्ये बिबट्याचा वावर असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे येथील नागरिक चांगलेच भयभीत झाले आहेत. वेळास येथील सामाजिक कार्यकर्ते धवल तवसाळकर यांच्या घराजवळ भक्ष्याच्या शोधात फिरत असलेला बिबट्या CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. काही क्षणाचा असलेला हा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्याची सर्वत्र चर्चा होत आहे. या व्हिडिओची सत्यता वन विभागाकडून करण्यात आल्यावर बिबट्याचा माग काढणं सोपं जाणार आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.